तर दिल्ली स्फोटाचं कनेक्शन आता महाराष्ट्रापर्यंत येऊन पोहोचलंय. असं म्हणायचं कारण म्हणजे या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या शाहीन शाहिदचा विभक्त पती महाराष्ट्रातला असल्याचं समोर आलंय. त्यामुळे महाराष्ट्र एटीएस अलर्ट झालंय. मुंबईमध्ये कुर्ला आणि ठाण्यातलं मुंब्रा आणि पुण्यातल्या कोंढव्यामध्ये पोलिसांनी आज छापे टाकले. दिल्ली स्फोटामुळे जिहादी डॉक्टरांचं फरीदाबाद मॉड्यूल समोर आलं. त्यातल्याच एका महिला डॉक्टरच्या जुन्या महाराष्ट्र कनेक्शनची चर्चा झाली. शाहीन घटस्फोटित असली तरी तिचा पती महाराष्ट्रातील होता, त्यामुळे शाहीनच्या जुन्या कनेक्शनचा तपास सुरू आहे.
यहाँ पे दो साल से नहीं आई हैं और डेढ़ साल पहले तक की मेरी मुलाकात हुई है.
तो डेढ़ डेढ़ साल से आपने खैरियत भी नहीं ली उनकी?
नहीं, खैरियत ली, बराबर ली मैंने. मैं फोन पे मुजम्मिल को मैं नहीं जानता हूँ.
तो वही पूछे, खैरियत लेने।
शाहीन की शादी हो गई है.
हाँ, उनके उनके पति कहाँ रहते हैं?
उनके उनके पति जो हैं महाराष्ट्र के हैं, मेरे पास एड्रेस नहीं है.
दो हज़ार बारह तेरह में मेरा डिवोर्स हो गया. उसका मेरा कोई उनका कनेक्शन नहीं रहा, कोई भी रिलेशनशिप नहीं रहा. ना मुझे ये पता था कि वो है कहाँ पे. और उनका इरादा ये था कि हम ऑस्ट्रेलिया में या यूरोप में कहीं पे सेटल हो जाएं, क्योंकि उनके बहुत सारे जो ऑफर्स आ रहे थे. कोई कॉन्टैक्ट, कोई संबंध नहीं रहा किसी से.
शाहीनमुळे महाराष्ट्रातील तपास यंत्रणा जास्त अलर्ट झाल्या. एटीएस पथकानं राज्यात ठिकठिकाणी छापेमारी केली. दिल्ली पोलिसांनी अटक केलेल्या चार दहशतवादी डॉक्टरांचे महाराष्ट्रात काही संबंध आहेत का, ते महाराष्ट्रात आले होते का, याचा देखील शोध सुरू आहे. मुंब्रा कुर्ल्यानंतर महाराष्ट्र एटीएसनं पुन्हा एकदा पुण्यातील कोंढवा भागात छापेमारी केली. दिल्ली स्फोट आणि फरीदाबाद जिहादी मॉड्यूलचा महाराष्ट्राशी काही संबंध आहे का हे शोधण्याचा एटीएस प्रयत्न करतेय. पंधरा दिवसांपूर्वी पुण्यातील कोंढव्यातून सॉफ्टवेअर दहशतवादी जुबेर हंगरगेकर याला एटीएसनं अटक केली होती. त्याच्याशी संबंध असल्याच्या संशयावरून एटीएसनं पुण्यातील एका व्यक्तीला ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे.
दिल्ली स्फोटच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथक सध्या ॲक्टिव्ह मोडवर आलेलं आहे. एटीएस कडून वेगवेगळ्या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवले जात आहेत, कारवाया केले जात आहेत वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये. आता आपण पुण्यातील कोंढवा भागात आहोत, जिथं एटीएसची टीम कालपासून वेगवेगळ्या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवते, कारवाई करते. एटीएसच्या टीमकडून कोंढवा या भागातून एकाला डिटेन देखील करण्यात आलेलं होतं, त्याच्याकडं कसून चौकशी करण्यात आलेली होती. त्याचवेळी त्याचं जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, ते देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे एटीएस कडून. हा दहशतवादी जे आहेत जुन्या केसमधले त्यांच्या संपर्कात होता असा संशय एटीएसला आहे आणि त्यामुळं ही कारवाई करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर एटीएसची टीम ही पुण्यात देखील दाखल झालेली आहे.
जम्मू काश्मीर पोलिसांनी बंदी असलेल्या जमाते इस्लामी विरोधात धडक मोहीम हाती घेतली आहे. कुलगाम जिल्ह्यात दोनशे ठिकाणी छापे टाकण्यात आले. जमाते इस्लामीच्या कार्यकर्त्यांच्या घरी शोपिया पोलिसांनी ही छापेमारी केली आहे. मुंबई असेल किंवा महाराष्ट्र असेल, जिहादी दहशतवाद्यांच्या निशाण्यावर कायम राहिलाय. त्यामुळे दिल्ली स्फोटानंतर एटीएसच्या छापेमारीला जास्त महत्त्व आहे. मुंबईहून सूरज सावंतसह मिकी घाई, ABP माझा, पुणे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.